सुस्वागतम सुस्वागतम, धन्यवाद. निसर्गरम्य अशा या हसोळ गावामध्ये महाशिवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी महाशिवरात्र उत्सव मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. त्या निमित्तानं या ठिकाणी हसोळ मेजारीवाडी शिवमंडळ आयोजित यांच्या वतीनं हसोळ तर्फे सौंदळ, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, मेजारीवाडीच्या वतीनं या ठिकाणी महाशिवरात्री उत्सवानिमित्त या ठिकाणी आमने सामने डबलबारी भजनाचा जंगी सामना या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या जंगी सामन्यासाठी आम्हा दोन बुवांची निवड या ठिकाणी केलेली आहे. प्रथमतः ज्यांचं भजन झालं ती बुवा कुमारी रिया मेस्त्री, मुक्काम पोस्ट लोरे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. त्याचप्रमाणे मी स्वतः श्रीकांत शिरसाट, मुक्काम पोस्ट उंबर्डे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी आमने सामने डबलबारी करण्याची सुसंधी या ठिकाणी मेजारीवाडीनं दिली, त्याबद्दल मी माझ्या मंडळाच्या वतीनं मेजारीवाडीचं टाळ्यांच्या गजरात जोरदार स्वागत या ठिकाणी. त्याचप्रमाणे या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय भजन सम्राट बुवा मंगेशजी खाडे बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मनस्वी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी सन्माननीय आमचे ठोसर साहेब यांचे सुद्धा मनस्वी आभार. त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव बंड्या ठोसर यांचे सुद्धा मनस्वी आभार. त्याचप्रमाणे या ठिकाणी तावडे बुवा उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मनस्वी आभार. त्याचप्रमाणे सन्माननीय आमचे परममित्र भजन सम्राट बुवा बाळू हरियाण यांचा सुद्धा मनस्वी आभार. त्याचप्रमाणे या ठिकाणी विठ्ठलजी काटे यांचे सुद्धा मनस्वी आभार या ठिकाणी. त्याचप्रमाणे आम्हाला फोनवरून संपर्क साधला ते आमचे परममित्र सन्माननीय रविकांतजी मेजर यांचे सुद्धा मनस्वी आभार. त्याचप्रमाणे या ठिकाणी जमलेल्या माझ्या तमाम भजनी श्रोत्यांना विनम्र अभिवादन करून विद्येची देवता सरस्वती मातेच्या चरणाशी नतमस्तक होऊन स्थान देवतेला वंदन करून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी आमने सामने डबलबारी भजनाच्या जंगी सामन्याला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जरा जोरदार टाळ्या मंडळी जरा होऊन जाऊन देत.